अपने पूरे परिवार के साथ झूलेलाल day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार झूलेलाल day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
दलित म्हणले कसं होईल, कसं होईल, कसं होईल. मुस्लिमांनी डायरेक्ट वन साईड दिली, दलितांनी दिली, म्हणून ते 9 सीट दिसता. हो मायनस करलो भला वोट तुम करा बरं मायनस, 3-4च दिसले असते तुम्हाला. हे बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना आजो धंदा झाला आहे. प्युअर 7 आले आमचे, प्युअर 7 धनुष्यबाणचे आणि 10 आमचे भाजप शिवसेना मिळून आमचे 16-17 ज्या सीट आल्या, या प्युअर सीट आमच्या आल्या. हे त्यांनी तर धन्यवाद मानले पाहिजे की मुस्लिम लोकांनी आणि दलित लोकांनी त्यांना मतं दिले म्हणून त्यांच्या 9 सीट दिसताय. ज्या दिवशी ते तुमच्या मागून सरकून जातील, मग संजय राऊत तेरा क्या होगा रे? हा, असा बोलतोय तो कसा 500 सीटला येईल तो ना मावरावत ती सकाळ उठाला भोंगा ला भोंगा ला भोंगा, तू माया तावडीत ये. त्याला तर बोललो होतो मी की तू खरं तुझ्या मायबापचं दूध पिलंय तर जळगाव ग्रामीण मतदारसंघातून उभा राहा, तुला आडवा करून भगवा झेंडा नाही घातला तर भावाचा नाव नाही. अरे आपण लोकांमध्ये राहणारे लोक आहे, जमिनीशी जोडणारे लोक आहे, बैलाच्या तालावर चालणारे लोक आहे, कपाशीची जात जाणणारे लोक आहे आम्ही. तुला काय माहिती आहे आमच्या 41 लोकांचे मतं घेतल्या चोट्यान तू खासदार झाला तिथं बडबड करतोय. कशाचा खासदार झाला असता? फक्त आम्ही मतं दिले म्हणून खासदार झाला. आणि आता आता या मतदारसंघामध्ये आम्ही कोणावरच टीका केली नाही निवडणुकीमध्ये, तुम्ही पाहिलं असेल, पण त्यांनी आमच्यावर टीका केली, इतकी टीका केली खालच्या दर्जावर तर विचारू नका तुम्ही. पण पब्लिक ज्याच्या बरोबर असते, लोक ज्याच्या बरोबर असतात त्याचीच बाजारात किंमत असते. आमच्याकडे नोटांची श्रीमंत नाही आहे, आमच्याकडे बंगल्या गाड्यांची श्रीमंती नाही आहे, पण लाख मोलांच्या माणसांच्या आशीर्वादाची श्रीमंती आमच्याकडे आहे. आणि बाळासाहेब ठाकरे नेहमी सांगायचे, आणि अशा परिस्थितीमध्ये पुऱ्या देशामध्ये आणि महाराष्ट्रात सगळ्यात वाईट स्थिती झाली आमची. आमच्या जागा 50, 48 पैकी 50% सुद्धा आमच्या जागा आल्या नाही. आम्हाला वाटत होतं की 30-35 तरी पर्यंत आम्ही जाऊ, पण अशा वाईट वातावरणामध्ये जळगाव जिल्ह्याने उत्तर महाराष्ट्राचं नाक या ठिकाणी दाबून ठेवलं आणि सांगितलं की नाही, आणि मताधिक्यही साधारण दिलेलं नाही आहे. आज लोक आता गुलगुले खात आहे. काही सुभाषांना बोलले ते खरं आहे. लोक म्हणताय की चंद्राबाबू नायडू चालला म्हणले तिकडे. अरे आता मला सांगा, 240 खासदार प्युअर बीजेपीचे आहे, 7 आपले पक्के त्यांना धरून ठेवलंय, 250 तो पक्के आहे, हा 250 आहे. अशी कोणती पार्टी त्यांच्याकडे 250 एक सारखी प्रत्येकाकडे आहे? समजून घ्या. केलं मुंडकं काँग्रेसचं, कंबर चंद्राबाबू नायडूचं, हातपाय टीएमसीचे आणि बोट शरद पवारचे, कसं चालीन ते शरीर? त्यामुळे हे सगळ्या बोलायच्या गोष्टी आहे. निश्चितपणाने महाराष्ट्रामध्ये आम्ही कमी पडलो, उत्तर प्रदेशमध्ये आम्ही कमी पडलो, त्याच्यामुळे हा पराजय आपल्याला काही प्रमाणामध्ये सोसावा लागतोय. पण या देशाचे तिसऱ्या वेळचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी होतील, नरेंद्रजी मोदीजी होतील, हे मी सांगण्याची गरज नाही आहे.